श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग. हे दोन्ही जे योग आहेत तर ते एकत्र आलेले आहेत आणि आज अतिशय शुभ योग हा घडून येत आहे. आज रात्री आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. आपल्याला धनासंबंधी काही समस्या असतील, पैशाच्या काही अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील तरीही तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांशी संबंधित काही दोष असतात, त्यामुळे माणसाला धनासंबंधित समस्यांचा सामना हा करावा लागतो आणि त्यासाठी ज्योतिषशास्त्र काही उपाय सुद्धा सांगत असते. ज्योतिषशास्त्राप्रमाणे तांदूळ जे आहेत तर ते अतिशय पवित्र मानले जातात. सर्व पूजेमध्ये तांदळाचा वापर केला जातो. या तांदळांनाच आपण अक्षता असे सुद्धा म्हणत असतो आणि तांदळाचे जर आपण काही उपाय केले तर त्याचे शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. तसेच गुरुपुष्यामृत योगावरती आपण कोणताही उपाय केला तर तो निष्फळ जात नाही, तर त्याचं फळ हे आपल्याला शंभर टक्के मिळत असते. त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला कामामध्ये यश प्राप्त व्हावे, घरामध्ये सुखसमृद्धी यावी, यश कीर्ती मिळावी यासाठी तांदळाचे जे उपाय आहेत तर ते अतिशय प्रभावी उपाय असतात. या उपायासाठी जे तांदूळ आपण घेणार आहोत तर ते अख्खे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. अर्धे, तुटलेले, फुटलेले तर असे तांदूळ कधीही कोणत्याही पूजेसाठी किंवा उपायासाठी वापरू नयेत. तर हा उपाय जो आहे तर आपल्याला हा उपाय आज रात्री करायचा आहे. अगदी रात्री बारा वाजता सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. दिवसभरात तुम्ही कधीही ही गोष्ट केली तरी चालेल. तुम्ही सकाळी माता लक्ष्मीची पूजा करा किंवा तुम्ही संध्याकाळी माता लक्ष्मी घरात येण्याची जी तिन्ही सांजेची वेळ आहे तर या वेळेला जरी माता लक्ष्मीची पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे, माता लक्ष्मीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर तुमच्याकडे लाल रंगाचं फूल असेल तर ते माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. यानंतर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे लवंग, वेलच्या आणि चांदीचा शिक्का. आता जर तुमच्याकडे चांदीचा शिक्का नसेल तर तो आज तुम्ही खरेदीसुद्धा करू शकता. आज चांगला मुहूर्त आहे. किंवा तुम्ही तुमच्याकडे जो पाच रुपयेचा दहा रुपयेचा कॉईन असेल किंवा दोन रुपयेचा कॉईन असेल तर तो सुद्धा तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. परंतु चांदीचे प्रभाव जे आहेत तर ते जास्त असतात. तर हा चांदीचा शिक्का जो आहे तर तो तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायचा आहे. याला आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर दुधाने किंवा पंचामृताने सुद्धा अभिषेक करा आणि अभिषेक करून झाल्यानंतर हा जो शिक्का आहे तर तो तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. माता लक्ष्मी समोर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा.
आणि तुम्हाला हा जो शिक्का आहे तर तो त्या तांदळावरती किंवा फुलांच्या पाकळ्यावरती ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या लवंग आणि वेलच्या घेतलेल्या आहेत तर त्या एका बाजूला तशाच ठेवायच्या आहेत, कारण याचा वापर आपण पुढे करणारच आहोत. हा जो सिक्का आहे तर त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला या ज्या लवंग आणि वेलच्या आहेत तुम्ही दोन्हीपैकी एक घ्या किंवा दोन्हीही घेतलं तरी चालेल. तुम्हाला फक्त दोन दोन लवंग आणि वेलच्या घ्यायच्या आहेत, त्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि एकवीस वेळेला तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे किंवा तुम्ही महालक्ष्मीचा जो तुम्हाला मंत्र येतो तर तो कोणताही मंत्र हा म्हणू शकता. आणि माता लक्ष्मीचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि ह्या ज्या लवंग आणि अक्षता आहेत तर ह्यासुद्धा माता लक्ष्मीच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायच्या आहेत. माता लक्ष्मीला प्रार्थना करा की आपल्या घरामध्ये धन वैभव येऊ दे, माझ्या घरामध्ये पैसा टिकू दे, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि यानंतर रात्री तुम्हाला काय करायचं आहे तर हा जो शिक्का आहे तर तो तुम्हाला माता लक्ष्मी समोरून उचलायचा आहे आणि तो उचलण्या अगोदर सुद्धा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. माता लक्ष्मीला पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे आणि हा शिक्का उचलायचा. त्यासोबतच ज्या लवंगा आहेत तर या लवंगासुद्धा आपल्याला उचलायच्या आहेत. वेलच्या तुम्ही माता लक्ष्मी समोरच ठेवा. या लवंगांपैकी तुम्ही दोन्हीच्या दोन्ही लवंग घ्या किंवा एक जरी लवंग घेतली तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला तुमचा जो तांदळाचा घरातील डबा आहे तर या डब्यामध्ये हा शिक्का जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता जेव्हा हे डब्यातील तांदूळ संपतील तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा हा डबा तांदळाने भरल्यानंतर पुन्हा जो हा शिक्का आहे तर तो तुमच्या डब्यामध्येच ठेवायचा आहे. पण पुन्हा त्या डब्यामध्ये ठेवण्या अगोदर एक वेळेला आपल्याला याच पद्धतीने शिक्क्याची पूजा करून तो माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायचा आहे आणि पुन्हा आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये रात्री ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला तांदळाच्या डब्यातून हा शिक्का काढायचा, त्याची माता लक्ष्मी समोर ठेवून पूजा करायची, माता लक्ष्मीला आपली समस्या सांगून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की तिचं आपल्या घरामध्ये कायमचं वास्तव्य राहावं. आणि पुन्हा तुम्हाला त्याच दिवशी म्हणजे पौर्णिमेच्याच रात्री हा जो शिक्का आहे तर तो रात्री बारा वाजता माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होते, धनप्राप्तीचे अनेक मार्ग जे आहेत तर ते आपल्याला सापडत जातात, तसेच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, धनधान्याची वृद्धी होते. माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या डब्यातील तांदूळ तुम्ही तुमच्या रोजच्या किचनमध्ये वापरू शकता, तसेच तुम्ही पूजेसाठी सुद्धा हे जे तांदूळ आहेत तर ते वापरू शकता. फक्त तांदूळ संपल्यानंतर हा डबा भरल्यानंतर पुन्हा एकदा या शिक्क्याची आपल्याला पूजा करून तो तसाच त्या डब्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला वर्षभर हा जो शिक्का आहे तर तो तांदळाच्या डब्यामध्येच ठेवायचा आहे. तर नक्कीच माता लक्ष्मी जी आहे तर तिची कृपा आपल्यावरती होते. आजचा योग जो आहे तर तो पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग असा एकत्र योग आलेला आहे. या शुभयोगावरती तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला कधीही धनधान्याची कमी जी आहे तर ती पडणार नाही.
तांदळाच्या डब्यामध्ये ज्या आपण लवंग ठेवलेल्या आहेत तर जेव्हा या डब्यातील तांदूळ संपतील तर यानंतर या ज्या लवंग आहेत तर त्या आपल्याला चावून चावून खायच्या आहेत. त्यानंतर वर्षभर आपल्याला जो शिक्का आहे तर तोच फक्त तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे शिक्का तांदळाच्या डब्यामध्ये ठेवा आणि लवंग ज्या आहेत तर त्या आपल्याला खाऊन टाकायच्या आहेत.